मित्रांनो नमस्कार. प्रकल्प लेखनावर आधारित एक महत्त्वपूर्ण असा ई बुक संच तुमच्यासमोर मी घेऊन येतो आहे. या ई बुकचं नाव आहे समुद्र पातळीत वाढ करणे, तटीय परिसंस्था आणि अनुकूलन धोरणावर होणारा जो परिणाम आहे त्यामुळं बहुतांश शहरांना याचा फटका बसत आहे. अशा प्रकारचे प्रकल्प विषय जर तुम्ही घेतलात तर पर्यावरणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे आणि विषयामध्ये नाविन्यता ठेवणारे हे असणार आहेत. म्हणून असे विषय नक्की घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रकल्प लेखनामध्ये अधिक मार्क पडतील. सागरी पातळीच्या वाढीमुळे किनारपट्टीच्या परिसंस्थावर होणाऱ्या परिणामाबद्दलचा हा प्रकल्प आहे. समुद्राच्या पातळीत वाढ हा हवामान बदलाचा एक गंभीर परिणाम आहे, ज्यामुळे जगभरातील किनारी परिसंस्थांना महत्त्वपूर्ण धोका निर्माण होतो. हे ई पुस्तक किनारपट्टीवरील वाढत्या समुद्राच्या पातळीच्या गुंतागुंतीच्या प्रभावाचा अभ्यास करते, ज्यामध्ये परिसंस्था, जैवविविधता, मानवी समुदाय आणि अनुकूलन धोरणे यांचा समावेश आपल्याला करता येतो. प्रकल्प विषयाचं नाव आहे मित्रांनो, समुद्र पातळीत जी वाढ झालेली आहे त्यामुळे तटीय परिसंस्था आणि अनुकूलन धोरणावर जो परिणाम झालेला आहे त्याचा अभ्यास या प्रकल्पामध्ये आपल्याला करता येतो. प्रकल्पाची उद्दिष्टे काय असणार आहेत? ग्लोबल वॉर्मिंग, थर्मल विस्तार आणि वितळणाऱ्या बर्फाच्या टोप्यांसह समुद्राच्या पातळीतील वाढ आणि त्याच्या चालकांचे वैज्ञानिक समज एक्सप्लोर करण्यासाठी हा प्रकल्प आहे. समुद्राच्या पातळीत वाढ होण्याच्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष परिणामांचे विश्लेषण करण्यासाठी किनारपट्टीवरील परिसंस्थेवर जसे की पाणथळ प्रदेश, खारफुटी, प्रवाळ खडक आणि मुहाणे अशा प्रकारच्या या विषयाचा समावेश यामध्ये आपल्याला करता येतो. प्रकल्पाची जी पद्धत आहे कार्य करण्याची ती कोणती आहे हे सर्व काही या ई बुकमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे ई बुक यात तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डाउनलोड करून घेता येईल आणि इतरांना सुद्धा पाठवता येईल. प्रिंट काढून त्यामध्ये जे काही तुम्हाला अपेक्षित बदल आहेत ते बदल करून तुम्ही हा प्रकल्प सादर करू शकता. मित्रांनो, मी जवळजवळ 100पेक्षा अधिक विषयावर प्रकल्प या चॅनलमध्ये सादर केलेले आहेत. तर आपल्याला विनंती आहे की कृपया चॅनल सबस्क्राईब करा. पुनश्च आपले आभार. धन्यवाद.